म्हणजे सगळ्याच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख दोन प्रक्रिया अनुभवाला येतात. ते अनुभवाची गोष्ट आहे. हे काही पुराणातलं आणि पुस्तकातलं नाही. सुख तर सगळ्यांच्या अनुभवाच आहे, दुःख सगळ्यांच्या अनुभवाचं आहे. सुख माणसाला का प्राप्त होतं आणि दुःख माणसाला का प्राप्त होतं, जरा थोडं प्रक्रिया दोन मिनिटात ऐका. वाजू द्या, बारा वाजलेत आता. तुमच्या चेहऱ्यावर अजून नाही बारा वाजल्यासारखे वाटत मला. तुम्ही ऐकता, तुम्ही ऐका लक्षपूर्वक, महत्वाची गोष्ट सांगतो. सुख आपल्या जवळ आहे, आपल्या आतमध्ये आहे. हा, यवै भूमा तत्सुखम नाल्पे सुखम असते. दुसरीकडे कुठं नाही, आपल्या जवळ सुख आहे, आपल्या आतमध्ये सुख आहे. ते आपल्या जवळच सुख आपल्याला कळत नाही, हा, आणि ते बाहेरून आल्यासारखं वाटतं. महत्वाची गोष्ट आहे Maharaj. हा, जसं त्यांनी एखादा हा पदार्थ आपल्याला प्राप्त करू, हा माईक आपल्याला घ्यायचा आहे, मग फार त्याने मला असं वाटलं हा फार चांगला माईक आहे, मी घेतला पाहिजे. नाही नेणार मी तुमचा, चिंता करू नका, पण हा घेतला पाहिजे असं सारखं जर मला वाटायला लागलं, पण माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत माईक घेण्याकरिता, मग काय करायचं? मी बऱ्याच काळापर्यंत चार दोन चार दोन रुपये जमा करून करून माईक घेण्याइतके पैसे जमा केले. जोपर्यंत हा मला भेटला नाही तोपर्यंत माझ्या मनात सारखी खंत होती आणि दुःख होतं, मला मिळत नाही, मला मिळत नाही, मला मिळत नाही. आणि मग माझ्याकडे तेवढी मुबलक स्थिती प्राप्त झाली, मी तो घेतला. घेतल्यावर मला काय होईल? मला सुख होईल, मला आनंद प्राप्त होईल. कशामुळे झाला? माईक घेतल्यामुळे झाला. हा माईक माझ्या सुखाला कारणीभूत झाला, बरोबर आहे. हाच ढोबळ मानानं सगळ्यांचा भाव आहे. सगळ्यांना वाटतं अमुक वस्तू मला प्राप्त करायची आहे आणि ती मला प्राप्त झाली म्हणून मी सुखी झालो. हा, खरं सांगू, सुख या वस्तूत नाही. ही जर सुखी असती तर दुकानात पडल्या पडल्या बऱ्याच लोकांना सुख दिलं असतं तिनं. हा, सुख या वस्तूत नाही, मग सुख आपल्या ठिकाणी. थोडं प्रक्रिया ऐका लक्षपूर्वक, एक दृष्टांत सांगतो ऐका. तुम्ही लाडू खाल्ला का सगळ्या लोकांनी? लाडू लाडू दिवाळीच्या वेळेला होतात ना लाडू. कसा लागतो लाडू? पक्क उत्तर द्यायचं, डळमळीत नाही द्यायचं. कसा असतो लाडू? गोड असतो. सगळ्यांचं उत्तर एकच आहे की नाही, लाडू गोड असतो. समजा रव्याचा लाडू तयार करायचं ठरलं, मग त्या बाईनं चांगले लाडू, आता लाडू गोड असतो बरं, बाईनं लाडू करायला सुरुवात केली, रवा घेतला, भाजून घेतला, त्याच्यात तूप टाकलं, अमुक केलं, सगळं केलं. त्याच्यामध्ये त्यांनी Maharaj चांगला भाजून झाल्यानंतर दूध टाकलं, दूध टाकल्यानंतर खाली उतरवला, त्याच्यानंतर थोडं शांत होऊ दिलं, मग त्याचे लाडू बांधायला सुरुवात केली आणि चांगले लाडू गोल गोल तसे गरगरीत बांधले, ते डब्यात भरून ठेवले. आणि लाडू डब्यात भरून ठेवल्यानंतर पाहुणे रावळे आल्यानंतर डिश घेऊन त्याच्यात दोन लाडू आणि हातोडी लावायची, हात ती पखवाज लावायची हातोडी सुद्धा जवळ दिली. म्हणजे हातोडी कशाला दिली? बऱ्याच वेळ ती फुटत नाहीत Maharaj लाडू, <laughs> ते त्या फोडण्याकरिता हातोडीने आता दात पाडतील असे काही लाडू असतात, म्हणून त्यांनी ते दिले लाडू खायला. मग आता त्या पाहुण्यानं लाडू घेतला, तो फोडला आणि लाडूचा घास तोंडात घातला. आता कसा लागेल त्याला लाडू? तुम्ही ऐकताच, हा, महत्वाची गोष्ट आहे. लाडू गोड असतो की नाही? असतो. मग त्यानं काय खाल्लंय? लाडू खाल्ला की नाही? मग गोड का नाही लागला? साखर नाही घातली. मग लाडू गोड असतो का साखर गोड असते?
अहो गोड साखरच असते, पण लोक लाडू गोड म्हणतात. लाडू गोड कधी झालाच नाही. हा, गोड साखरच आहे, महत्वाची गोष्ट आहे. तसं विषयामध्ये सुख कधीच नाही Maharaj. हा, कधीच सुख नाही विषयामध्ये. सुख आपल्या जवळ आहे. आपल्या जवळचं सुख विषयामध्ये प्रतितीला येतं, प्रतिबिंबित होतं, महत्वाची गोष्ट आहे. मग का बरं त्यांनी सुख आणि दुःख पाहायला मिळतं? ही गोष्ट प्राप्त करून घेण्याकरिता माझ्या अंतकरणाची वृत्ती चंचल झाली होती. हे मिळवायचंय, हे मिळवायचंय, हे मिळवायचंय म्हणून माझी वृत्ती धावत होती, ती स्थिर नव्हती. हा, ती धावते आहे म्हणून मला दुःख होतं. तीच वृत्ती ज्या वेळेला अंतकरणाची स्थिर झाली, हे मला प्राप्त झालं आणि प्राप्त झाल्याबरोबर माझी वृत्तीची धावपळ थांबली. आणि वृत्तीची धावपळ थांबल्याबरोबर काय झालं, माझ्या ठिकाणी असणार जे त्यांनी आत्मतत्व आहे, जे आत्मचैतन्य आहे, ते आनंद स्वरूप आहे ना, त्याचं प्रतिबिंब वृत्तीत पडलं. कारण वृत्ती ही शुद्ध सत्वगुणाचं कार्य आहे. म्हणून शुद्ध सत्वगुणाचं कार्य असल्या कारणानं आत्मस्वरूपाचं प्रतिबिंब वृत्तीमध्ये पडलं आणि मग त्या वृत्तीमध्ये सुख त्यांनी पाहायला मिळालं. महत्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्याकडून सुख आलं नाही, आपल्या जवळच सुख त्यांनी मला प्रत्यक्ष पाहायला मिळालं. म्हणजे त्यांनी या गोष्टींमधून, या विषयांमधून जरी सुख आल्यासारखं दिसत असलं तरी ते विषयातलं सुख नाही, ते आपलं स्वतःच सुख आहे. ते त्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झाल्यासारखं वाटतं. मग माध्यमच कशाला करीत बसायचं? आपल्या जवळ आहे ना, आपल्या जवळच पाहायचं. पण आत्मचिंतन करावं. हा, कालच्या अभंगात त्यांनी Maharaj हा अभंग येऊन गेला. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा आणि अखंडित सेवा करा त्याची. आत्मा हाच देव आहे. पण देवदेव म्हणून व्यर्थ का फिरसी, अरे निजदेव नेनसी मुळी कोणी, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही. आणि मग ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. तो आत्माच देव आहे आणि त्याची प्राप्ती करून घेतल्याशिवाय सुख नोहे, सुख प्राप्त होत नाही. मग त्याच्या व्यतिरिक्त असणारे जे अनात्म पदार्थ आहेत ते त्यांनी Maharaj नाम आणि रूपात्मक पाहायला मिळतात. ते सर्व दुःख देणारे आहेत. त्यांचा संग सोडून त्यांनी आत्मतत्वाचा स्वीकार करावा, मग समाधान प्राप्त होईल. मग त्या परमात्म्याचं चिंतन केल्यानं काय होतं, ज्याचं चिंतन आपण करतो ना, मनुष्य तसाच होतो Maharaj. चिंतने चिंतने तद्रुपता, तद्रुप अवस्था प्राप्त होते. मग परमात्म्याचं जर आपण चिंतन करायला लागलो तर आपण मन सुद्धा भगवंताचं चिंतन करता करता भगवत रूपच होऊन जाईल.